संभापूर इथं मद्यधुंद अवस्थेत जेवण करत असताना झालेला वाद चांगलाच विकोपाला गेला आणि त्याचा शेवट खुणात झाला. मूळचा ओडिसाचा आणि सध्या संभापूरमध्ये भाड्याच्या खोलीत राहत असलेला 35 वर्षीय गवंडी कामगार मंगळ विभीषण मांझी याचा चाकून भोसकून खून करण्यात आला. ही धक्कादायक घटना सोमवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमाराला घडली आहे. एक कामगार जखमी असून पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतलंय. हातकणंगले तालुक्यातील टोप परिसरातील अजित शिसाळ यांच्या संभापूर हद्दीतल्या शेतात कामगारांसाठी बांधलेल्या खोल्यांमध्ये गवंडी कामगार राहतात. मंगळ मांझी अनेक वर्षांपासून इथं राहत होता, तर त्याचं कुटुंब ओडिशात राहत आहे. सोमवारी दुपारी मूळचा ओडिशा राज्यातील आणि सध्या संभापूरमध्ये राहणारा 25 वर्ष देवश्री प्रफुल्ल चंदन हा मंगळच्या खोलीत राहण्यासाठी आला. पूर्वी गंधर्व फाट्याला राहत असतानाही त्यानं भांडण केल्याची माहिती समोर आली आहे. रात्री दोघेही मद्यपान करून जेवत असताना वाद सुरू झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर देवश्री चंदननं अचानक चाकू उचलला आणि मंगळवर हल्ला करण्यासाठी धाव घेतली. मंगळ खोलीबाहेर पळाला, परंतु आरोपीनं त्याचा पाठलाग करून चाकूनं वार केला. संतापानं आणि चित्कारानं इतर कामगार बाहेर आले. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या संजय निहाल याच्या हातावरही वार करण्यात आला. दोघांनाही तातडीनं CPR हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र गंभीर जखमी झालेल्या मंगळचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. चाकूचा वार थेट किडनीवर लागल्यानं तो प्राणघातक ठरल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेची माहिती मिळताच शिरोली MIDC police तसंच फॉरेन्सिक टीम मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनसह घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी आरोपी देवश्री प्रफुल्ल चंदनला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे.